पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचंय? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Gyanmandir Pre Primary English School, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
धरणात बुडालेल्या मामासह दोन भाच्यांचा मृत्यू, पिंजरच्या बचाव पथकाने शोधले मृतदेह. सनगाव परिसरात हळहळ. संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाची धाडसी कामगिरी. वाशिम जिल्ह्यातील सनगाव, तालुका मंगरूळपीर येथील धरणात बुडून बेपत्ता झालेल्या मामा आणि दोन सख्या भाच्यांचे मृतदेह शोधण्यात यश आले आहे. पिंजर, जिल्हा अकोला येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने अवघ्या काही तासात पंधरा फूट खोल पाण्यातून तिन्ही मृतदेह बाहेर काढले. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस डिसेंबर रोजी सिद्धार्थ मोहन बनसोड पस्तीस मामा आणि त्याचे दोन भाचे अंकुश राजेंद्र भालेराव वय सोळा व कार्तिक राजेंद्र भालेराव वय चौदा हे सनगाव शिवारातील धरणावर गेले होते. धरणाच्या काठावर त्यांचे कपडे आढळून आल्याने ते पाण्यात बुडाल्याची शक्यता निर्माण झाली होती. स्थानिकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र यश आले नाही. घटनेचे गांभीर्य ओळखून आसेगाव पोलीस ठाण्याचे पी आय रामकृष्ण भाकडे यांनी सव्वीस डिसेंबरच्या सकाळी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांच्याशी संपर्क साधला. पथक तातडीने रेस्क्यू बोट आणि आधुनिक शोध साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले. दुपारी बाराच्या सुमारास शोधमोहीम सुरू झाली. पथकाने पाण्याचा अंदाज घेऊन लोकेशन ट्रेस केले आणि दुपारी एक दहाच्या सुमारास पंधरा फूट खोल पाण्यातून प्रथम दोन्ही भावांचे आणि त्यानंतर मामाचा मृतदेह बाहेर काढला. या शोध मोहिमेवर वाशिमचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, उपविभागीय अधिकारी रवी काळे आणि तहसीलदार सुधाकर अनानुसुने यांचे बारकाईने लक्ष होते. घटनास्थळी आसेगाव पोलिसांसह तलाठी ठोंबे, पोलीस पाटील विक्रम पवार आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपक सदाफळे प्रमुख, मयूर सळेदार, शेखर केवट, अतुल उमाळे, अश्विन केवट, विष्णू केवट, हर्षल वानखडे, विद्याधर वाघमारे, योगेश आगळे या पथकाच्या धाडसी कार्याचे आणि तत्परतेचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत आणि स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे. एम चोवीस ताससाठी वाशिमहून आसिफ पुष्पवाले यांची माहिती.